नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. भद्रावती मार्केट असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, अमरावती असेल, काटोल असेल, सावनेर असेल, अमरावती असेल, यंदा कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. यंदा कापूस बाजारभाव 30 तारखेनंतर 12,000 रुपये प्रति क्विंटल होणार. काय आहे कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट? कापूस बाजारभाव महत्त्वाच्या मार्केटमध्ये गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. राज्यात कापूस खरेदी आता सुरुवात झाली आहे आणि कापसाला तुफान भाव मिळण्यास सुरुवात झाली आहे. सरासरी कापसाचा बाजारभाव जर बघितला तर 70 ते 100 रुपयापर्यंत सध्या कापसाचा बाजारभाव आहे. 7,000 ते 10,000 रुपयापर्यंत आता प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता पांढरे सोने चमकणार आहे आणि भारतीय कापसाला जगभरामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी मिळणार आहे. यंदा कापसाला 12,000चा बाजारभाव फिक्स आहे. काय आहे लेटेस्ट अपडेट, काय आहे सविस्तर माहिती, चला तर जाणून घेऊया. चॅनलला नवीन असाल माहिती कापूस बाजारभावाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी आपल्याला चढ उतार पाहायला मिळते. सरासरी कापसाचे बाजारभाव सुद्धा आता वाढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात कापसाचं नुकसान झाले होतं. या नुकसानीनंतर आता कापूस बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात 40 ते 50% क्षेत्रफळाचं कापूसचं खरीपाचं नुकसान झाले. जवळजवळ 14 लाख हेक्टरवरती नुकसान झाले आहे. या खरीपामध्ये मुख्य पीक जे आहे सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, अमरावती असेल, विदर्भ असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं नुकसान झाले. अशातच आता महाराष्ट्रातील कापसाला विदेशात सुद्धा चांगली मागणी येत आहे आणि देशाच्या बाहेर सुद्धा कापसाला मोठ्या प्रमाणात मागणी मिळत असल्यामुळे कापसाचे बाजारभाव यंदा तेजीत असणार आहे. सध्या मागणी आणि पुरवठा यांचं गणित जर बघितलं तर कापूस बाजारभाव हा मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. सरासरी कापसाचा दर सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढला असल्यामुळे कापूस बाजारभाव आता तेजीत जाणार आहे. कापूस बाजारभाव जर बघितला आता सध्या 2024मध्ये सध्या मध्यम धागा जो आहे 7,100 ते 7,000 7,000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. कापूस बाजार लांब टप्प्याचा 7,500 ते 8,100 पर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रात एकूण जे उत्पादन जर बघितलं तर 2 नंबरचं महाराष्ट्र हे राज्य आहे जिथं कापूस उत्पादन सर्वाधिक होत असतं. महाराष्ट्रानंतर गुजरात, तेलंगणा, राजस्थान, कर्नाटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापूस उत्पादन होत असतं. एकूण टक्केवारी जर बघितली तर महाराष्ट्राची 26% उत्पादन महाराष्ट्र एकटा करत असतो. परंतु आता यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे 5 ते 10% कापूस हा कमी निघणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण टक्केवारीचा विचार जर केला तर 20%च कापूस पूर्ण देशाच्या यावर्षी येणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कापसाला यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे कापूस उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झाले. याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होणार आहे आणि कापूस बाजारभाव मोठ्या प्रमाणात तेजीत जाण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कापूस बाजाराची इनसाइड स्टोरी जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज कापूस बाजारभाव टाकत असतो. पहिलं कारण झालं की मागणी पुरवठा यांच्यातील फरक. दुसरं आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाला मागणी वाढलेली आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे कापसाचे जे काही झाडं आहे हे झाडंसुद्धा मोठ्या प्रमाणात खराब झाले आहे. पावसामुळे हे झाडं उपटून पडलेले आहे. अशा परिस्थितीत आता राहिलेल्या कापसाला तरी बाजारभाव मिळणार का हे बघणं आता गरजेचं आहे. चला तर बघूया सध्याच्या परिस्थितीमध्ये कितीपर्यंत बाजारभाव वाढू शकतो. जर आपण 20 ते 30% जरी बाजारभाव वाढण्याचं समीकरण घेतलं तर यावर्षी 10,000 प्लस म्हणजे 11,000 12,000 पर्यंत सुद्धा काही मार्केटमध्ये बाजारभाव जाऊ शकतो. मागच्या वर्षीचा हायेस्ट बाजारभाव 10,000 10,500 आहे.
लांब टप्प्याचा स्टेपल कापूस 10 ते 10,500 पर्यंत गेला आहे. राज्यात पूर अतिवृष्टीचा कापसाला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. 50% पीक वाया गेलेले आहे. मुळ्या सडल्यामुळे बोंडासह झाडे वाळून गेलेले आहे. अशा परिस्थितीत आता कापूस बाजारावर कितीपर्यंत वाढणार हे बघणं गरजेचं आहे. कापूस बाजाराचे लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज बदलणार आहे. आता कापसाचे दर खरंच बदलणार काय, तर याचं उत्तर आहे होय. कापूस बाजारामध्ये मोठी वाढ आता अपेक्षित आहे. आजचा कापूस बाजार लाईव्ह जर आपण बघितला 70 ते 90 95 रुपये प्रति किलोप्रमाणे कापूस बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट सावनेर असेल, अमरावती असेल, काटोल असेल, पारशिवनी असेल, घाटंजी असेल, या सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कापूस उत्पादक जे प्रमुख शहर आहे याच्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, काटोल, हिंगोली, नांदेड, परभणी हे महत्त्वाचे शहरं आपल्याला कापूस उत्पादक शहरं म्हणून ओळखली जातात. आता कापूसाचे बाजारभाव वाढण्याची कारणे जर आपण सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर पहिलं कारण आहे अतिवृष्टी, दुसरं कारण आहे मागणी पुरवठा आणि तिसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाला मागणी आता चांगल्या प्रमाणात येत आहे. या अशा परिस्थितीमध्ये पुढील कापसाचं गणित कसं असेल हे जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कापूस बाजार खरंच बाजार 12,000च्या पुढे जाणार का याचं सविस्तर अपडेटसाठी चॅनलला फॉलो करून ठेवा. लेटेस्ट कापूस बाजाराची अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. व्हिडिओ जर आवडला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कापूस बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव, टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अंदाज असतील, पुढील मार्केटचं गणित असेल हे जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.